संजय भाऊ कदम यांच्या अमरण उपोषणाचा तिसरा दिवस लोकप्रतिनिधी प्रशासन मात्र सुस्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाजातील जातीचे दाखले मिळावे यासाठी संजय भाऊ कदम यांचं अमरण उपोषण सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असून अमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे जातीचे दाखले व जात पडताळणी सुलभ होण्यासाठी त्यांचं हे अमरण उपोषण सुरू असून झोपी गेलेले लोकप्रतिनिधी व प्रशासन कधी जागे होणार यात मात्र शंका आहे विमुक्त जाती भटक्या जमिती समाज जोडो अभियान ऑल इंडिया विमुक्त अभियान ऑल इंडियाचे राष्ट्रीय मुख्य संयोजक संजय भाऊ कदम यांनी भटक्या विमुक्त समाजाला जातीचे दाखले मिळावेत म्हणून आंदोलन सुरू केलं आहे यावेळी शेकडो आंदोलकांचे भटक्या विमुक्त समाजाकडून कडकलक्ष्मी गोंधळी मदारी वासुदेव जोशी बांगडी गोसावी डौरी रामोशी बेरड व सर्व भटक्या विमुक्त समाजातील जातीतील लोकांनी आंदोलनात सहभाग नोंदवला जोपर्यंत सरकार जातीचे दाखले देणार नाहीत तोपर्यंत अमरण उपोषण चालू राहील असा इशारा संजय भाऊ कदम यांनी दिला तसेच यामध्ये शासनाने लावलेल्या एकोणीसशे एकसष्टच्या जाचक अटी रद्द करून जात प्रमाणपत्र व जात पडताळणी सुलभित्या करून देऊन सर्व विमुक्त जाती व भटक्या जमातीतील समाजाला न्याय द्यावा अन्यथा पूर्ण महाराष्ट्रातील व देशातील विमुक्त जाती व भटक्या जमातीतील लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाहीत याचीही दखल भारत सरकारने व महाराष्ट्र शासनाने घ्यायला हवी म्हणून तर म्हणावं लागतंय मी भटका घोषित जातीच्या दाखल्यापासून वंचित हा विमुक्त व भटक्या जमाती समाजातील लोक उदरनिर्वाहासाठी गावोगावी जाऊन भिक्षा मागून उदरनिर्वाह करत असल्याकारणे त्यांचे शिक्षण व जन्माचे पुरावे कुठंही नोंद नसल्याकारणे त्यांना जात प्रमाणपत्रासाठी अडचणी निर्माण होत आहेत तरी महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने या बाबी गृहित धरून या जाचक अटी शिथिल कराव्यात अशी मागणी होत आहे याची दखल घ्यावी व त्वरित जात प्रमाणपत्र व जात पडताळणी करून घ्यावी व या समाजावर होणारा अन्याय त्वरित थांबवावा डॉक्टर श्रीकांत भोसले उदय वार्ता न्यूज मिरज तालुका प्रतिनिधी संपादक आवाज सांगली वृत्तपत्र नमस्कार दर्शक महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे भटक्यामुक्त जाती की जातीच्या दाखल्यासाठी आज तिसरा दिवस आहे संजय भाऊ कदम हे उपोषणाला बसलेले आहेत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तिसरा दिवस आहेत शासनाने दाखले द्यावेत तात्काळ त्यासाठी आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय सांगू शकाल संजय भाऊ सगळ्या तज मुख्यमंत्री धन्यवाद व्यक्त करतो त्यांनी तीस करोड भटक्यां जाती जनजाती समाजाचे दखल घेतली त्याबद्दल धन्यवाद या देशामध्ये वीस करोड लोकं असे आहेत की जे लँडलेसी होऊन लेसेच्याकडे राहायला घर नाही मरायला संघटने जाती भटक्या जमाती समाजाचा खेळ कधी कधी नाल्याकरी कधी पाडून आमचे धर्मात पुरावी नाही जन्म लागला विविध आणि जन्म लागला नंतर जातीत लागला आमच्या लोकांना राहायला घर नाही मरायला आज इथं पाच हजार भटक्या मुक्त समाज एकत्र झालेला आहे यांची एकच मागणी आहे की जिल्ह्यामध्ये दोन लाख भटक्या मुक्त समाज आहे सांगली जिल्ह्यामध्ये पाच काळ जागव्या जातीचे दाखल्याने जात पडताना करून द्या महाराष्ट्र सरकार ऐंशी लाख लोक अशी महाराष्ट्रात आहेत की यांच्या जातीचे दाखले जात पडताना तिथे तिथं हा वस्ती आहे तिथं प्रशासनाला पाठवा आणि जागव्या जातीचे दाखले द्या तोपर्यंत ज्यांना जातीचे दाखले देणार नाही तिथं प्रकारे प्रशासन करून आज जर त्या पंधरा जातीचा आदिवास आहे मला जर काय झालं तर वीस दोन वक्तव्या महासमान रक्षामध्ये संसद करोडो लोक जाऊन आंदोलन करतो त्यामुळे आमचं सांगण्याला विनंती आहे की एवढ्या फायदे आम्ही आमच्या मागे नाही आहेत की वीस हजार फायदे आहेत करावं की लवकरच जातीच्या घातले करावं आणि काय तुम्हाला दुसरं काय मागत नाही मुख्यमंत्रीपद मागत नाही प्रधानमंत्रीपद मागत नाही आम्ही जातीचे खात्री मागतो काय करणार पक्षाचे पहिला फायदे तिसरा दिवस आम्हाला चौकशी झाला आम्ही नेते आमदार खासदार दखल <गल> घेत नाही जर तुम्हाला जर आमची दखल घेत आता ध्यानात जेव्हा विधानसभा आहे करोडो लोक माझ्या पाठीशी आहेत ते कशी वोट करतील तुम्हाला मी बघतो कोणच तुम्हाला वोट करणार नाही कारण आमचा मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे त्यामुळं महाराष्ट्रातील छत्तीसगिलातल्या सगळ्या आमदारांना समाजाने सांगतात की आमचे पक्ष विधानसभामध्ये ठेवा तुम्ही जर आमचे विधानसभामध्ये प्रश्न घेतले तर पत्यक मतदारसंघामध्ये माझे दहा दहा साजरा आहेत ते दहा दहा वीस वीस साधारण लोकांच्या घराच्या बाहेर बसून आमदार करत आंदोलन करत ड्यात ठेवा त्यामुळं जातीची तातडी भेटावं ही माझी नम्र विनंती आहे की लोकशाहीला दा संविधानाला मानणारा माणूस मांन आहे त्यामुळं आमचे मागे मुख्यमंत्र्यांनी लवकर युद्ध करावं मी आम्ही कोणत्या पणाच्या विरोधात नाही पणाच्या विरोधात नाही आम्हाला आमची जागीची लागणे घेतावं आम्ही जुनं आम्हाला लोकशाही सोडायला तयार त्यामुळं मी पालकमंत्र्यांनी थोडंसं लक्ष द्यावं आणि दाखीची दाखवणे आमच्या हातात द्यावं त्या नैकावाच आम्ही आम्हाला लोकशाही सोडून द्यायचं नाही स्वतः म्हणून मे तरी काय प्रॉब्लेम नाही आतापर्यंत प्रशासनाचे काय लोक आणि लोकप्रतिनिधी आलेत का आपल्याकडे लो लो प्रशासनाचे लोकप्रतिनिधी आले प्रशासन कि नाही आले प्रशासनाचे आदेश दिले तसे बसते एक लेटर आलं अंमलबजावणी कायच नाही कलेक्टर स्वतः इथेच पॉटर आले नाही इन्फॉर्मेशन इथे पाच हजार लोक आहेत त्यांच्याकडे इथं बाथरूमची सुविधा नाही पाण्याची इथे सुविधा नाही मला तीन दिवसापासून इथे करून राहते हे काही वैद्यकीय आधी कसं आला नाही वैद्यकीय तपासणी केली नाही म्हणजे काय चालू राहील काय दक्ष का राज्य मा, मा, मार्ग आम्ही बंद करून अनेक मोठा प्रश्न निर्माण होत आहे समाजाचा संकल्प करून बसलेला आहे जोपर्यंत जातीचे रात्री भेटत नाही जात पडण भेटत नाही तो प्रत्येक